न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची एक महत्वाची संधी आज आपण सगळ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं नवीन मोबाईल ऍप लॉन्च झालेलं आहे. याच्या अगोदर पण एक आपलं ऍप होतं, पण त्याच्यामध्ये सर्व गोष्टी आपल्याला आपल्या मनाप्रमाणे करता येत नव्हत्या. आपण नवीन ऍप लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये 199 रुपयामध्ये डेली लाईव्ह क्लास त्या ठिकाणी चालू आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आपण घेतो, नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल, शिष्यवृत्ती, RMS, त्याचबरोबर बाकीच्या NMMS, Homi Bhabha आणि महत्वाच्या म्हणजे ज्या आता TET असेल किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आज आहेत MPSC मधून, यासारख्या स्पर्धा परीक्षांची कोर्सेस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ज्या शालेय स्पर्धा परीक्षा आहेत त्यांच्यासाठी महत्वाची गोष्ट, ज्यामध्ये डेली लाईव्ह क्लास आहे, त्याच्यामध्ये आपल्याला PDF मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपला अधिकृत सिलेबस काय आहे हे आपल्याला कळणार आहे. त्याच्यामध्ये एक ऑर्गनाइज सेक्शन आहे. तो कोणत्याही प्रकारचा आपण बऱ्याचशा गोष्टी आपण आतापर्यंत यूज केलेल्या आहेत. ऑनलाईन मधून आपण गेली, लॉकडाऊन नंतर या क्षेत्रामध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव आपण घेतलेला आहे. त्याच्या अनुभवावरून आपण हे सगळ्यात बेस्ट प्रकारचं ऍप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. आणि ही संधी आज ग्रामीण भाग असेल, कोणताही भाग असेल, ज्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्याला 1000 रुपये, 400 रुपये, 500 रुपये ही सुद्धा मोठी गोष्ट आहे, तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या गोष्टी आज आपण उपलब्ध करून देतो 199 रुपयामध्ये. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व गोष्टी आणि सगळ्या क्लासला हे सेमच कंटेंट आहे. असं नाही की याच्यामध्ये वेगवेगळ्या क्लासला वेगवेगळ्या कंटेंट आहे. ज्याच्यामध्ये 199 रुपयाला आपला क्लास आहे. त्याचबरोबर आपण हे सगळे क्लासेस, काही विद्यार्थी सैनिक स्कूल, नवोदय, शिष्यवृत्ती सगळेच एक्झाम देतात, सगळं बंडल आहे, तर त्याच्यामुळे त्याला 999 रुपयाचा बंडल कोर्स पण आपण ऍड केलेला आहे. तर 999 रुपयाच्या बंडल कोर्समध्ये आपल्याला त्यानंतर 10 दिवस झूमच्या ऑनलाईन समोर समोरच्या क्लासमध्ये पण बसता येणार आहे, अशा पद्धतीचं पण आहे. तो सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. आपण आत्ताच हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा, याच्या खाली आपल्याला लिंक दिलेली आहे. आणि ही ऍप्लिकेशन लॉन्च झाल्याची जी आपली ही एक संधी आपण सगळ्यांसाठी दिली आहे, ही काही दिवस पुढच्या या संधीमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी देत आहोत. लगेच डाउनलोड करा. आपल्याला जे काय पाहिजे ते बघा. काही अडचण असेल तिथं नंबर दिला त्याला मेसेज करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करून टाका. आणि तिथून आजपासून डेली लाईव्ह क्लास जे आपले चालू असतात त्याच्यामध्ये तुम्ही हे आपल्या आपल्या जिल्ह्यामधून, कोणत्याही भागामधून, गावामधून आपण या गोष्टीला ऑनलाईन लाईव्ह क्लास करू शकता. यासाठी सिस्टीम समजायला तुम्हाला तिथं काही वेळ लागणार आहे, काही दिवसात तुम्हाला आयडिया होऊन जाणार आहे की कसं काय सगळ्या गोष्टीचं टाइम टेबल प्रत्येक कोर्समध्ये आपण दिलेलं आहे. व्हिडिओ दररोज तिथं अपडेट होतो, क्लासचं नोटिफिकेशन या ऍप्लिकेशनला आपलं येत असतं. आणि इथून पुढे आपल्या प्रत्येक एक्झामचं जे नोटिफिकेशन येतं की आपण प्रत्येकाचा व्हिडिओ केलेला आहे, Sainik school, Navodaya, military school, Homi Bhabha, CV Raman, अशा कोणकोणत्या एक्झामचे काही आपण अपडेट देतो सगळ्याचे, तर ह्या एक्झामचे अपडेट सुद्धा आपल्या मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे जे पॅरेंट्स, जे आपले युजर्स आहेत, जे आपले सबस्क्रायबर आहेत युट्यूबला सुद्धा, त्यांनी सुद्धा हे मोबाईल ऍप डाउनलोड करून ठेवायचे. म्हणजे सगळे नोटिफिकेशन जे मिस होणार नाही, आपल्याला एखादा फॉर्म आला गेला किंवा काही नवीन महत्वाचे अपडेट ते आपल्याला इथं मिळत राहणार आहे. त्यामुळे हे मोबाईल ऍप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. ह्याच्या पुढच्या एक व्हिडिओमध्ये आपण त्याच्या आतमध्ये काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दल व्हिडिओ आणणार आहे, तो त्वरा करा. भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.